कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जिथे मुंबई बॉम्बस्फोट मालिकेला आकार देण्यात आला होता त्या घराचा लिलाव होणार आहे. तर पदपथावर अन्न शिजवण्याचं पारंपरिक इंडक्शन व्हेल वापरणाऱ्यांना लागू नाही असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. सिंधू नदीच्या काठावरल्या सोन्याच्या खाणीबाबत पाकिस्तानचा नवीन दावा काय आहे? दिव्यांग कल्याण विभागाकडनं AI आधारित व्हॉट्सॲप चॅटबॉट सुरू करण्यात आलेला आहे. तर बँकिंग सुधारणांमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. मुंबई क्रिकेट संघटनेची निवडणूक ठरल्याप्रमाणेच होणार आहे. तर ऑडिशन घेणं आवडत नसल्याचं महेश मांजरेकर म्हणाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 8 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात अल हुसैनी इमारतीची. मुंबई बॉम्बस्फोट मालिकेच्या कटाला आकार देणाऱ्या माहीमच्या अल हुसैनी इमारतीतल्या सदनिका लिलावात निघणार आहेत. ही इमारत बॉम्बस्फोट मालिका घडवणाऱ्या मुख्य सूत्रधार कुख्यात टायगर मेननच्या मालकीची आहे. तस्कर आणि विदेशी चलन कूट व्यवहारी अधिनियमाप्रमाणे आंतरराष्ट्रीय दहशतवादी दाऊद इब्राहिम कासकर पाठोपाठ टायगर आणि कुटुंबियांच्या नावे असलेल्या शहरातील मालमत्ता लिलावात काढण्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. तो डिसेंबर महिन्यात लिलाव होऊ शकेल. प्राधिकरणानं दिलेल्या माहितीनुसार विशेष टाडा न्यायालयानं टायगर आणि कुटुंबियांच्या नावे असलेल्या 17 मालमत्तांची माहिती दिली आहे. त्यातल्या 8 मालमत्तांचा ताबा प्राधिकरणानं घेतलाय. उर्वरित 5 मालमत्ता ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू असून 4 मालमत्तांबाबत न्यायालयात वाद सुरू आहेत. प्राधिकरणानं लिलावासाठी ताब्यात घेतलेल्या 8 मालमत्तांमध्ये अल हुसैनी इमारतीतल्या 3 सदनिकांचा समावेश आहे. त्यातील एका सदनिकेत टायगर आपल्या कुटुंबियांसह वास्तव्य करत होता. विशेष म्हणजे याच घरात 1993 मध्ये शहरातल्या भयंकर अशा बॉम्बस्फोट मालिकेनं आकार घेतला होता. बॉम्बस्फोटांचा कट तडीस नेण्यासाठी या घरात अनेक बैठका आणि खल घडले होते. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. गॅस स्टोव्ह आणि ग्रिलच्या मदतीनं पदपथावर अन्न शिजवण्यास मनाई करणारं मुंबई महापालिकेनं 2018 मध्ये परिपत्रक काढलं होतं. ते आता जय जवान सारख्या इलेक्ट्रॉनिक इंडक्शन व्हेल वापरणाऱ्या लोकप्रिय फूड जॉईंट्सला लागू होत नाही असं उच्च न्यायालयानं एका प्रकरणाच्या निमित्तानं नुकतंच स्पष्ट केलंय.
इलेक्ट्रॉनिक इंडक्शन व्हेलमध्ये मासे तळून त्याची विक्री करण्यापासून माजी सैनिक राजिंदर सिंग यांना रोखण्यात आलं होतं. त्याबाबतचा आदेश 14 ऑगस्ट 2019 रोजी महापालिकेनं काढला होता. तसंच या कारवाईसाठी पदपथ किंवा रस्त्यावर गॅस, स्टोव्ह किंवा ग्रिलच्या मदतीनं अन्नपदार्थ शिजवण्यापासून मज्जाव करण्यात परिपत्रकाचा दाखलाही देण्यात आला होता. या निर्णयाला सिंग यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्या परिपत्रकाच्या आधारे याचिकाकर्त्यावर कारवाई करण्याचा महापालिकेचा आदेश बेकायदा असल्याचं नमूद करत न्यायमूर्ती फिरदोस पुनावाला यांच्या एकलपीठानं तो रद्द केला. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात पाकिस्तानच्या एका दाव्याची. पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा सोन्याची खाण सापडल्याची चर्चा आहे आणि यावेळी ही खाण तारबेला धरणात असल्याचं म्हटलं जात आहे. तारबेला धरणात 636 अब्ज डॉलर्स किमतीचं सोनं लपलेलं आहे, जे त्वरित काढण्याची गरज आहे. या प्रकरणाबाबत लष्कर आणि सरकारमध्ये आधीच बैठका सुरू झालेल्या आहेत. Pakistan Federal Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे माजी वरिष्ठ उपाध्यक्ष हनीफ गौहर यांनी प्रथम तारबेला इथं सोन्याची खाण असल्याचा दावा केला होता. गौहर म्हणाले आहेत की घटनास्थळावरनं घेतलेल्या नमुन्यांवरनं या माहितीची पुष्टी झालेली आहे. गौहर यांच्या विधानानंतर या प्रकरणाबाबत लष्करात एक बैठक झाली. हे धरण खैबर पख्तूनख्वा इथल्या सिंधू नदीवर बांधण्यात आलेलं आहे. हे जगातलं सगळ्यात मोठं मातीचं धरण आहे. या धरणातनं वीज निर्मिती केली जाते. हे धरण 1968 ते 1976 दरम्यान बांधण्यात आलं होतं. जागतिक बँकेच्या मते पाकिस्तानचं तरबेला धरण देशाला 16% वीज पुरवतं. या धरणाखाली सोन्याच्या खाणीच्या दाव्यानं अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. पाकिस्तानमध्ये यापूर्वी सोन्याच्या खाणी असल्याच्या बातम्या आलेल्या आहेत, परंतु पाकिस्तानला अद्याप कुठेही मोठ्या प्रमाणात सोनं सापडलेलंच नाहीये. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिव्यांग कल्याण विभागाची. दिव्यांग कल्याण विभागाकडनं AI आधारित व्हॉट्सॲप चॅटबॉट सुरू करण्यात आलेले आहेत. दिव्यांग व्यक्तींना योजनांची माहिती मिळवताना किंवा तक्रारी दाखल करताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या चॅटबॉटमध्ये भाषिणी तंत्रज्ञानावर आधारित व्हॉइस नोटद्वारे तक्रार नोंदवण्याची व्यवस्था आहे, असं दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंडे यांनी सांगितलंय. दिव्यांग व्यक्तींसाठी असणाऱ्या योजनांसह तक्रार निवारण व्यवस्था एका क्लिकवर उपलब्ध करून देणं हा या सेवेचा मुख्य उद्देश आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बँकांवरल्या निर्बंधांची. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी असं सांगितलंय की अधिग्रहणासाठी वित्तपुरवठा करण्यासाठी बँकांवरील निर्बंध हटवल्यानं खऱ्या अर्थव्यवस्थेला मदत होणार आहे. गेल्या महिन्यात RBIनं बँकांना अधिग्रहणासाठी निधी देण्याची परवानगी दिली. IPOमध्ये शेअर्स खरेदी करण्यासाठी कर्ज मर्यादा वाढवली. जगातल्या 5व्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेत बँक कर्ज देण्यास चालना देण्यासाठी उचललेल्या पावलांच्या मालिकेचा हा एक भाग होता. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. अखेर मुंबई क्रिकेट संघटनेची बहुचर्चित निवडणूक 12 नोव्हेंबर बुधवार या नियोजित दिवशी होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. त्यासाठी उमेदवारी मागे घेण्याला मुदतवाढही देण्यात आलेली आहे. 155 क्लबच्या सदस्यत्वांवरनं आणि त्यांच्या मतदानावरनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती आणि अधिक माहिती देऊन याचिकेत बदल करायचा असल्याचं याचिकाकर्त्यांनी सांगितलं होतं. मात्र क्लब संदर्भातील माहिती ही नोंदणीच्या पुढल्या प्रक्रियेसाठी धर्मदाय आयुक्तांकडे पाठवण्यास सांगण्यात आलेलं आहे. पुढील 4 ते 6 महिन्यात ही कारवाई पूर्ण करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र त्याचवेळी त्यांना यंदा मतदान करण्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे महेश मांजरेकर यांची. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक, अभिनेता आणि लेखक म्हणून नावाजलेले महेश मांजरेकर पुन्हा शिवाजी राजे भोसले या चित्रपटामुळे चर्चेत आले आहेत. मात्र यावेळी त्यांच्या चित्रपटापेक्षा त्यांच्या एका खाजगी सवयीची चर्चा रंगतीये. मांजरेकर म्हणाले आहेत, मी ऑडिशन घेत नाही. मला आयुष्यात ऑडिशन घ्यायला कधीच आवडलं नाही. घोडे बाजारात जाऊन घोडे घेतल्यासारखं ते असतं. कलाकाराशी बोलूनच कळतं की तो चांगला अभिनय करणार आहे का. एखादा कलाकार ऑडिशन चांगली देऊ शकतो, पण ती भूमिका चांगलीच करेल याची खात्री नसते. मी माझ्या अंतर्मनावर विश्वास ठेवतो. कलाकाराशी बोलल्यावर त्याच्यात आत्मविश्वास आहे का हे मला जाणवतं. कुणी जर विचारलं की मी ही भूमिका करू शकेन का, तर मी सांगतो तू आधी घरी जा, कारण मला नाही तुला स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. मांजरेकरांनी अभिनेता सिद्धार्थ बोकडेला शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी ऑडिशन न घेता थेट निवडलं. सिद्धार्थ प्रामाणिक आहे, मेहनती आहे, वजन कमी करेल, घोडेस्वारी शिकेल, त्याच्यात महाराजांचा आत्मा जाणवला असं ते म्हणाले. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च वृषाल करमरकर.